नमस्कार, नवीन दिवस नवीन सुरुवात. सकाळी होता फोडणीला अ, मसाले भात. अ, त्याच्यानंतर डायरेक्ट मी तुम्हाला भेटते आहे. मध्ये मी काहीच रेकॉर्ड नाही केलेला आहे. हा गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असं अ, जे मी जेवढं जमलं तेवढं रेकॉर्डिंग केलं आहे, त्याचा कंबाईन व्लॉग आहे. तर ही माझी अ, गुरुवारी रात्रीची क्लिप आहे, अ, ज्या दिवशी मला दुसऱ्या दिवसाचं प्रिपरेशन करायचं होतं. तर मी इथे चिकन मॅरिनेट करते आहे आणि त्याच्यासाठी मी तंदुरी मसाला घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी टाकला आहे एक चमचा आले लसणाची पेस्ट, त्याच्यामध्ये मी दोन चमचे फ्रेश योगर्ट घेतलेला आहे, दही घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी त्या सुके मसाले ॲड करणार आहे. आणि ऑलरेडी आम्ही अ, चिकनचे लेग पीस आणले होते, जे मी स- स्वच्छ धुवून घेतले आहेत, त्यांना मी कट पण केलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ह्याच्यामध्ये मी दह्यासोबत टाकते आहे एक चमचा काळी मिरी, अ, त्याच्यामध्ये मी टाकते आहे लाल तिखट. लाल तिखट एक चमचा मी घेतलेला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ही. नंतर एक चमचा गरम मसाला मी घेतलेला आहे आणि एक चमचा धणापूड. आणि ह्याच्यामध्ये मी आता तेल मिक्स करणार आहे आणि ते छान त्याचे एक ग्रेव्ही मिक्सचर तयार करून घेणार आहे, ज्याचं आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे. ॲक्च्युली माझी उद्या मैत्रीण येणार आहे जेवणासाठी आणि अ, तिच्यासाठी हे नॉनव्हेजची तयारी माझी चाललेली आहे. तर म्हटलं मी जे मॅरिनेशन करते ते तुमच्यासोबत पण मी शेअर करीन. तर आता मस्तपैकी मी तेल त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता हे मिक्स करून घेऊया. आणि लेग पीस आहेत त्यांना आपण मस्त याचं कोटिंग करून देऊया. म्हणजे हे ओव्हरनाईट छान फ्रीजमध्ये मी ठेवून देणार, म्हणजे हे छान मॅरिनेट होईल. आणि मग हे अ, जेव्हा आपण बनवायला जाऊ चिकनची ग्रेव्ही म्हणा किंवा तुम्ही डायरेक्ट तंदुरी अ, जर करायचं असेल चिकन तर अ, खूप छान लागेल टेस्टला. आणि मी अ, जेव्हा तंदुरी चिकन करते, फ्राय करते, तेव्हा मी ते एअर फ्रायमध्येच करते. अ, त्याच्यामुळे ते अ, लगेच होतं एक वीस मिनटामध्ये. तर आता हे ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी पण ॲड करून घेतलं, थोडीशी असं स्मूथ पेस्ट तयार केली आहे मी आणि आता ही पेस्ट मी चिकनला लावणार आहे. त्याच्यानंतर माझं बाकीचं काम पण आटोपलं होतं. अ, खरं तर अ, दोन तीन दिवसापासून फार घाईच चाललेली आहे, त्याच्यामुळे जास्त काही रेकॉर्ड करायला मिळत नाही आहे. पण जेवढं मिळतं तेवढं मी अ, ह्या ब्लॉगमध्ये दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि हे लेग पीस बघा मी छान कट करून घेतले होते आणि आता ह्यांना मी मॅरिनेट करते आहे. मॅरिनेशन अ, केल्यामुळे कसं अ, एकदम मऊसूत होतं चिकन आणि जेव्हा आपण फोडणी घालतो तेव्हा ते लगेच शिजतं पण. आणि इथे अ, असे चिकनचे लेग पीस ऑलरेडी क्लीन केलेलेच असतात, पण जसं आपलं एक अ, भारतीय मेंटॅलिटी असते की आपण प्रत्येक गोष्ट परत आपण क्लीन करून घेतो. तर तसं इथे मी परत क्लीन करून घेतलं आणि मी फक्त कट केले. बाकी ऑलरेडी चिकनचे जे लेग पीस होते ते एकदम रेडी होते आणि ते त्याच्या बॉक्सेसवर एक्सपायरी पण असते, त्याच्यामुळे एकदम डोळे झाकून तुम्ही ते वापरू शकता, काही प्रॉब्लेम नसतो आणि खराब वगैरे काही होत नाही. म्हणजे आत्तापर्यंत जेवढा माझा अनुभव आहे तोपर्यंत तर मी कधी अजून इथे काही वस्तू किंवा जे आम्ही घेतो भाज्या म्हणा किंवा फ्रूट्स म्हणा किंवा काही नॉनव्हेजचे आयटम म्हणा, ते कधीही खराब होत नाहीत. ऑफकोर्स म्हणजे तुमच्या एक्सपायरीच्या आतमध्ये तुम्हाला ते यूज करायचे असतात, पण क्वालिटी याची फार उत्तमच असते. तर मी सगळं हे मॅरिनेट करून घेतलं आहे आणि हे अंदाजे आमचं दोन के जी चिकन चिकन होतं. एका के जीमध्ये पाच लेग पीस आले होते आणि गणेशने ॲक्च्युली तीन पॅकेट्स घेऊन आले होते, कारण माझ्या दोन फ्रेंड्स येणार होत्या जेवणासाठी, त्यामुळे मी तिन्हीच्या तिन्ही पॅकेट्स जे होते ते सगळे मी लेग पीस मॅरिनेट करून ठेवले. म्हणजे इनकेस सकाळी बनवताना मी बघणार की कसं करायचं आहे. तर मी बनवणार आहे ॲक्च्युली कोल्हापुरी चिकन मसाला, पण मी सकाळपासून इतकी धावपळ चालली आहे की माझ्यात आता ताकदच उरली नव्हती संध्याकाळी की मी ते मसाल्याचं काही वाटण आहे ते मी काढून ठेवीन. म्हणून मग मी आता विचार केला की ॲटलिस्ट मी मॅरिनेट करून ठेवीन, म्हणजे सकाळी तेवढं एक काम माझं वाचेल. तर आता हे व्यवस्थित मी मॅरिनेट करून ठेवते आहे आणि हे छान फ्रीजमध्ये ओव्हरनाईट राहिल्यानंतर मस्तपैकी ते सेट होऊन जाईल. हे बघा किती सुंदर मॅरिनेशन केलेलं आहे मी आणि आता हे मी सरळ फ्रीजमध्ये ठेवून देते. मी उरलेलं पण जी मिक्सचर होतं ते पण मी त्याच्यामध्ये ॲड करून टाकलं आणि आता मी हे मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे हे छान रात्रभर मॅरिनेट होऊन जाईल. जर एवढं रात्र आदल्या दिवशी करायला वेळ नसेल तर ॲटलिस्ट मी तुम्हाला सजेस्ट करेन की मिनिमम एक तास तरी मॅरिनेट करा, तरच ते चिकन तंदुरी चिकन फ्राय करण्यासाठी किंवा एखादी ग्रेव्ही बनवण्यासाठी रेडी असेल. आता हे तुम्हाला भेटते आहे मी शुक्रवारी सकाळी, जेव्हा मी ऑलरेडी वाटण करायला सुरुवात केली होती. तर ह्या ज्या मिरच्या होत्या बेगडी मिरचीच्या ऑलरेडी मी रोस्ट करून घेतल्या होत्या आणि लसूण आहे आणि त्याच्याबरोबर आहे डेझिग्नेटेड कोकोनट जे मी ऑलरेडी रोस्ट करून घेतलं. त्याच्यामध्ये एक इलायची आणि मी एक चक्रफूल घेतलं होतं आणि ह्याची रेसिपी आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोडेड आहे. मी काही रेकॉर्ड नाही केलं, कारण जेव्हा फ्रेंड्स घरी येतात तेव्हा आपल्याला बोलण्यातच इतका वेळ जातो, कारण खूप दिवसानंतर आम्ही महिन्यांनी भेटलो होतो, त्याच्यामुळे त्यांच्याशी बोलण्यातच माझा वेळ गेला आणि मी काहीही नंतर रेकॉर्ड नाही केलं. फक्त हे शेव रात्री जे जेव्हा आम्ही जेवायला बसलो होतो सं दुपारच्या वेळेला, सॉरी, त्यावेळेलाही छोटंसं मी फक्त क्लिप आहे ती मी रेकॉर्ड केली. त्याच्यानंतर त्या एक पाच साडेपाचच्या आसपास निघून गेल्या आणि मग नंतर आम्ही चहा वगैरे घेतला आणि थोडं आम्ही बाहेर आलो होतो फिरण्यासाठी. आणि इथे ही आहे आईस्क्रीमची व्हॅन आणि इथे अशी आईस्क्रीमची व्हॅ व्हॅन असते आणि खूप तिथे ऑप्शन्स असतात अलॉंग विथ the prices, तर तुम्हाला हवं तसं तुम्ही घेऊ शकता. आणि आमच्या इथे भरपूर पार्क्स आहेत, त्याच्यापैकी एका पार्कमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि बरा बऱ्यापैकी फार मोठा आहे. तिथे ट्रॅकिंग स्पेस पण आहे जाण्यासाठी. आणि आर्या इथे कबुतरच्या मागे ती खेळते आहे आणि आज वेदर फार छान होतं, त्याच्यामुळे थोडा थंडावा होता हवेमध्ये, पण एकदम प्लेझेंट क्लायमेट होतं आणि दोघांनी फार एन्जॉय केलं आणि त्यांच्याबरोबर आम्ही आमचं पण फार एन्जॉयमेंट झालं. आणि आर्या बसली आहे कबुतराच्या मागे खेळत आणि तिथे तिथेच तिच्या एका फ्रेंडची पण ओळख झाली, तर त्या दोघींचे चाललेलं आहे आपापसातच मजा मस्ती. आणि अरिन आहे सो ऑलरेडी स्लाईडवर आहे, घसरगुंडीवर आहे, तो खेळतो आहे. वॉकिंग ट्रॅक तर खूप वरपर्यंत होता, पण आम्ही काय तिथपर्यंत वॉक नाही केली, आम्ही इथेच थांबलो होतो. बरा वेळ बराच वेळ होतो आम्ही आणि खूप छान वाटत होतं आणि मावळत्या सूर्याचं दृश्य बघण्यासारखं होतं. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते मी. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.